जर तुम्ही पण बर्गर वगैरे खात नसेल कारण त्याच्या साईजमुळे, तर हा बर्गर तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. होममेड burger आहे आणि घरी आपण बनवू शकतो एकदम इझिली. सगळे साहित्य जर अवेलेबल असेल घरी तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि mini burger आहे त्यामुळे नक्कीच आपण विदाऊट हेजिटेशन आपण मस्तपैकी खाऊ शकतो, एन्जॉय करू शकतो. तर इथे मी बर्गर बनवण्यासाठी चार ते पाच बटाटे घेतले आहे आणि उकडून घेतले आहे हे बटाटे. साधारण पन्नास ग्रॅम पनीर किसून घेतलेलं आहे. त्यानंतर ब्रेड क्रम्स घेतले आहे साधारण चार ते पाच चमचे. यामध्ये बाइंडिंगसाठी आपण ब्रेड क्रम्स हे वापरलेलं आहे. त्यानंतर कोथिंबीर टाकून घेतली साधारण अर्धी वाटी. त्यानंतर दोन हिरव्या मिरच्या बारीक अशा कापून घेतल्या आणि ऑरीगॅनो आणि चिली फ्लेक्स हे सुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. हे साहित्य ऑलमोस्ट आता सगळ्यांच्याच घरी अवेलेबल असते. ज्या ज्यांच्या घरी असे चटपटे पदार्थ काहीतरी बनवले बनवले जातात नेहमी त्यांच्याकडे असतातच, म्हणून आपण बनवू शकतो केव्हाही. त्यानंतर मीठ, थोडंसं लाल मिरची पावडर, जिरं, थोडासा गरम मसाला, थोडंसं अगदी धणे पावडर म्हणजे पाव चमचा वगैरे हे आपण टाकून घ्यायचं. आणि जे मीठ हे चवीनुसारच टाकायचं आहे, पण खूप जास्त टाकायचं नाही. आणि जे मिरची पावडर आहे त्या ते टाकताना लक्षात घ्यायचं की आपण मिरच्यासुद्धा चिली फ्लेक्ससुद्धा टाकलेला आहे. तर इथे मी हे मिश्रण छान एकजीव असं करून घेतलं, हाताने मिक्स करून घेतलं आणि मस्तपैकी याच्या छोट्या छोट्या टिक्की बनवायच्या आपल्याला. जसं की बर्गरमध्ये मोठी टिक्की असते मोठ्या बर्गरमध्ये, तर आपल्याला mini burger बनवायचा आहे तर छोट्या टिक्की बनवायच्या. आणि अशा पद्धतीने मी या सगळ्या टिक्की बनवून घेतलेल्या आहे. मस्तपैकी याला शेप द्यायचा गोल. चार पाच बटाट्यामध्ये साधारण आठ नऊ टिक्की बनवून तयार होतात, म्हणजे आठ नऊ बर्गर आपण बनवू शकतो. तर इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे स्लरी बनवण्यासाठी. कॉर्नफ्लॉवर साधारण दोन तीन चमचे घेतलं, त्यामध्ये मी मीठ आणि थोडंसं लाल मिरची पावडर टाकून घेतलं आणि थोडं थोडं करून पाणी टाकायचं, म्हणजे त्यामध्ये त्याच्या गुठळ्या पकडल्या नाही पाहिजे म्हणून. तर पातळ अशी ही स्लरी बनवून घ्यायची, खूप जास्त घट्ट नाही बनवायची. त्यानंतर इथे मी ह्या या ज्या सगळ्या टिक्की आहे या आधी कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये डीप करायच्या आणि नंतर ब्रेड क्रम्समध्ये आणि त्याला डबल कोटिंग करायचं. अशा पद्धतीने या टिक्की आपल्याला बनवायच्या आहे, म्हणजे छान क्रिस्पी या टिक्की बनवून तयार होतील. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे फॉलो करायचं. आणि अशा पद्धतीने मी या टिक्की सगळ्या तयार करून घेतल्या. मला जितक्या हव्या होत्या तितक्या मी टिक्की चार ते पाच अशा तयार करून घेतल्या आणि छान ह्या डीप फ्राय करून घेतल्या. मी डीप फ्राय करून घेत आहे मी इथे. तुम्ही शॅलो फ्रायसुद्धा करू शकता. शॅलो फ्रायमध्ये तेल कमी लागेल कदाचित, पण वेळ भरपूर लागतो, त्यामुळे मी डीप फ्राय करणं जास्त सोयीस्कर समजली. थोडंसंच तेल घेतलं आणि त्यामध्ये डीप फ्राय ह्या करून घेतल्या थोड्याशा मीडियम टू हाय फ्लेमवर. आणि मस्तपैकी तुम्ही बघू शकता अशी गोल्डन ब्राऊन रंगावर ही टिक्की तळून घ्यायची, व्यवस्थित फ्राय करून घ्यायची. आणि अशा पद्धतीने मी बाकी पण टिक्की फ्राय करून घेतलेले आहे. त्याचा रंग छान ब्राऊन किंवा गोल्डन असा रंग येऊ द्यायचा डार्क. आणि हे आता बर्गर असेंबल करताना जे मी पाव यूज केलेले आहे ते आहे लादी पाव किंवा पावभाजीसाठी जे आपण पाव यूज करतो तेच पाव मी इथे वापरलेले आहे. जर आपण एखाद्या खेडेगावात वगैरे राहत असेल तर कदाचित आपल्याला बर्गरचे बन जे असतात ते सुद्धा मिळत नाही, म्हणून आपण हे पाव वापरू शकतो आणि मिनी बर्गरसाठी सुद्धा हे पाव वापरतात. तर इथे मी हे पाव रोस्ट करून घेत आहे किंवा बटरनी भाजून घेत आहे. पण भाजताना एक लक्षात ठेवायचं की एकाच साईडने आपल्याला ते पाव भाजून घ्यायचे आहे. तुम्हाला बटर एक्स्ट्रा आवडत असेल तर थोडं वरून वगैरे लावलं तर चालते, पण तव्यावर ती साईड नाही पलटवायची, फक्त एकाच साईडनं, म्हणजे जी साईड आतमध्ये येईल ब बर्गरच्या तीच साईड आपल्याला भाजून घ्यायची आहे. सेम जो खालचा भाग भाग आहे ब पावचा तो सुद्धा तशाच पद्धतीने भाजून घ्यायचा. एका पावचे दोन भाग करायचे आणि अशा पद्धतीने हे पाव छानपैकी तव्यावर भाजून घ्यायचे. आणि हे पाव भाजून झाल्यानंतर आपल्याला बर्गर असेंबल करायचा आहे. तर इथे मी चार ते पाच पाव असे भाजून घेतले तव्यावर आणि तुम्ही बघू शकता आतमधल्या साईडने भाजून घेतले, कारण वरून त्याचा स्पॉन्जीनेस जसाच्या तसा राहायला पाहिजे म्हणून. इथे मी जो जी वरची साईड आहे पावची त्या साईडला मी मेयोनीज लावून घेत आहे आणि मेयोनीज लावून घेतलं. जी दुसरी बाजू आहे या पावची, म्हणजे जी बाजू खाली येणार आहे त्या बाजूला आपल्याला टोमॅटो सॉस लावून घ्यायचा आहे आणि टोमॅटो सॉस लावून त्यावर टिक्की ठेवायची आहे. जे आपण टिक्की फ्राय करून घेतलेलं आहे त्या टिक्की आपल्याला यावर ठेवायची आहे. त्यानंतर स्लाइस चीज मिळते, जे हे स्लाइस चीज आहे हे मोठ्या बर्गरवर पूर्ण स्लाइस ही लावल्या जाते, पण आपल्याला इथे हाफ लावायची आहे, म्हणजे mini burger आहे त्यामुळे हाफ हाफमध्ये लावायची आहे. हाफमध्ये कट करून दोन्ही याच्यावर ठेवून घेते. त्यानंतर यावर तुम्हाला व्हेजेस तुमच्या मनाप्रमाणे तुम्ही यूज करू शकता, जसं की टोमॅटो, कांदा, शिमला मिरची किंवा काकडी हे तुम्ही यूज करू शकता. आणि छानपैकी जे आपण मेयोनीज लावलेली साईड आहे ती वरून त्याला पॅक करून द्यायची किंवा त्या मेयोनीजने त्याला एक चिकटपणा असतो मेयोनीजमध्ये, त्याने ते चिपकून जाते, व्यवस्थित आपल्याला खाता पण येते. तर असा बनवला हा बर्गर आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी बनलेला आहे. तुम्ही नक्की करून बघा ही रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडेल मिनी बर्गरची रेसिपी. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.